Bedhadak Times News, सर्वसामान्य माणसांच्या हक्काचे व्यासपीठ.
निवडणुकीमध्ये उभा होता. थोडक्यामध्ये त्याचा निसटता पराभव झाला. पण जर शिवसेनेचा उमेदवार असता तर तर तो भरपूर मताने निवडून आला असता. मी त्या प्रक्रियेत होतो, पण फेसबुक लाईव्ह घरातून करणाऱ्यांनी त्याचं तिकीट कापलं, कारण प्रत्यक्ष फील्डवर त्यांना काही माहीतच नाही, ग्राउंडची परिस्थिती काही माहीत नाही. आणि बाबूरावचं तिकीट कापल्यामुळे एक आमदार आपला कमी झाला. असे अनेक तिकीटं कापले गेले. म्हणून असे अनेक कार्यकर्ते बाबूराव सारखे वंचित राहिले, अनेक लोकांवर अन्याय झाला, शिवसैनिक खच्चीकरण होऊ लागलं. आणि म्हणून या एकनाथ शिंदेने दीड पावणे दोन वर्षापूर्वी जे धाडस केलं उठाव करण्याचं, ते अख्ख्या जगाने पाहिलं, जगाने पाहिलं. आणि म्हणून शिवसेना वाचवण्यासाठी, धनुष्यबाण वाचवण्यासाठी, या सर्वसामान्य माणसाच्या, गोरगरीबा माणसाच्या जीवनामध्ये आनंद देण्यासाठी आम्ही सरकार स्थापन केलं. बाळासाहेबांच्या विचाराचं, शिवसेना भाजपा युतीचं. खरं म्हणजे ते दोन हजार एकोणीस ला व्हायला पाहिजे होतं, परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी, मुख्यमंत्री पदासाठी बाळासाहेबांचे विचार सोडून दिले. या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये जे होतं त्याच्या विरुद्ध केलं, यांच्या विश्वासघात या आपल्या मराठ महाराष्ट्रातल्या जनतेचा केला. आणि म्हणून आम्ही दुरुस्ती केली पावणे दोन वर्षापूर्वी. चुकीची दुरुस्ती आम्ही केली. जर दोन हजार एकोणीस लाच सरकार, खरं म्हणजे आपण बाळासाहेब आणि मोदी साहेबांचे फोटो लावून मतदान मागितलं, बरोबर आहे? मग सरकार कुणाबरोबर स्थापन व्हायला पाहिजे होतं? झालं कुणाबरोबर? आणि म्हणून आता तर राजू पण आपल्या बरोबर आलेला आहे, अजित दादा पण आले, मनसेचाही पाठिंबा मिळाला. एक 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 हे सरकार मजबूत होत चाललेलं आहे. आणि म्हणून सरकार आज पडेल, उद्या पडेल, परवा पडेल, तेरवा पडेल असं म्हणत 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 सरकार मजबूत झालंय. त्यांना ज्योतिषी त्यांचा कच्चा निघाला. त्यांना मी म्हणालो, तुम्ही माझ्याकडून पाहिजे तर पाठवतो ज्योतिषी, कारण या ठिकाणी सरकार काम करतंय, सरकार सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखामध्ये धावून जातंय. आणि म्हणून त्यांचा टांगा पलटी करायला लागला मला.
सरकार पलटवावं लागलं. आज या राज्यामध्ये आज आपण किती निर्णय घेतलेत शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, कामगारांचे, माता भगिनींचे. माझ्या माता भगिनी इकडे आहेत. एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली. प्रवास करताना माहित आता आमच्या माता भगिनी म्हणतात आपल्या पतिराजाला, तुम्ही थांबा, मी अर्ध्या तिकिटाचा बाजार करून येते. पन्नास टक्के सवलत दिली. ज्येष्ठांना आपण सवलत दिली. महिला सक्षमीकरण आपण करतोय. बचत गटांना दुप्पट अनुदान सुरू केलं, सीआरपीचं दुप्पट अनुदान सुरू केलं. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, लेक लाडकी लखपती, अठरा वर्षाच्या मुली होईपर्यंत एक लाख रुपये तिच्या खात्यात जमा करण्याचा निर्णय घेतला.
Thanks for watching. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या व मुलाखती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Bedhadak Times News हे यूट्यूब चॅनल.